साईप्रसाद परीवाराच्या नवव्या विवाह सोहळ्यात नऊ जोडपी विवाहबद्ध. देश विदेशातील दानशूर दायित्वाने शासकीय रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथे गेल्या कित्येक वर्षांपासून निस्वार्थपणे कोणताही चेहरा समोर न येता रुग्ण व नातेवाईकांसाठी दोन वेळा अन्नदान व दिवसभर शुद्ध पाण्याची अखंडित सेवा करीत जिल्ह्यात विविध माध्यमांतून अडचणीच्या प्रसंगी निस्वार्थपणे होणा या मदतीने गरजूंच्या आशेचा किरण ठरलेल्या नांदेड येथील साईप्रसाद परिवाराकडून वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य कुटुंबाला विवाहाचा खर्च करताना येत असलेल्या अडचणी लक्षात घेऊन गेल्या काही वर्षांपासून अतिशय नियोजनबद्ध विवाह सोहळ्यातून पाचशेहून अधिक थाटामाटात विवाहाचे स्वप्न पूर्ण केले आहेत. फेब्रुवारी दहा रोजी नांदेड येथे उस्माननगर रोडवरील गुंडेगावकर मंगल कार्यालयात दहा फेब्रुवारी रोजी साईप्रसाद परिवाराचा नववा विवाह सोहळ्यात नऊ जोडपी विवाहबद्ध झाली. यावेळी वधूवराला नेहमीप्रमाणे मणिमंगळसूत्र, कन्यादान साहित्य भेट देण्यात आली. ऐवढ्या मोठ्या संख्येतील पाहुणे मंडळीची साईप्रसाद परिवाराकडून नेहमीप्रमाणे याही वेळी स्वागतासह दिवसभर चहा, कॉफी, नाश्ता व जेवणाची सोय करण्यात आली. एवढ्या भव्य सोहळ्याची गर्दी लक्षात घेता कोणाचीही गैरसोय झाली नसल्याने या विवाह सोहळ्याचे कौतुक केले जात आहे. विशेष म्हणजे केलेल्या कामाची नोंद काम पारदर्शक असल्याने तीस हजारांहून अधिक देश विदेशातील दानशूर मंडळी आहेत. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.